वरिनियम क्लाउड लिमिटेड एडमिशन एम पी एस सी दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस सन्मान्य सदस्य वैभव नाईक अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाने मांडलेल्या अंतिम आठवड्या प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे तर सरकारने गेल्या दीड वर्षामध्ये शासन आपल्या दारी हो या माध्यमातून आपण काय काय योजना राबवल्यात त्या लोकांसमोर आणण्यासाठी सरकारचाच खर्च जिल्हा नियोजन समितीचा खर्च करून या ठिकाणी मोठा उपक्रम या ठिकाणी केला परंतु शासन मूलभूत सेवा देण्यास कमी पडली आहे हे या ठिकाणी खेदाने सांगावं लागतं खरंतर महत्वाचा विभाग असलेल्या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये सुद्धा आज ऐंशी टक्के लाईन स्टाफ जो खर तर लाईनवर काम करतो फील्डवर काम करतो अशा ऐंशी टक्के स्टाफ हा तर टेम्पररी आहे आणि या टेम्पररी स्टाफला कंत्राटी पद्धतीने भरलं जातं आणि या कंत्राटी पद्धतीने भरलेल्या स्टाफना कुठल्याही प्रकारे या ठिकाणी सुरक्षेची काळजी घेतली जात नाही आज तरुण तरुण पोरं या ठिकाणी या सुरक्षा या ठिकाणी काम करतात आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गेल्या वर्षभरात चार तरुण या ठिकाणी शॉक लागून मृत्यूमुखी पडलेत त्याला कुठलीही मदत या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून कंत्राटदाराकडनं होत नाही आणि खरं तर शासनाने या ठिकाणी त्यांना एकतर परमनंट केलं पाहिजे त्यांना सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे अपघात झाल्यानंतर त्यांना मदत देण्याचं काम शासनाने केलं पाहिजे आणि यासाठी खरं तर हा विषय या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहे त्याचप्रमाणे खरं तर मूलभूत सु सुविधा असलेल्या आपण महिलांच्या अनेक धोरणाबाबत या ठिकाणी आपण प्रश्न मांडलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला हॉस्पिटल या ठिकाणी शासनाने अनेक वर्षापासून शासन निर्मित करतं माझ्या मतदारसंघामध्ये कुडाळमध्ये महिला हॉस्पिटल मी शंभर का कॉटचं महिला हॉस्पिटल गेल्या वर्षभरापूर्वी कार्यान्वित केलं उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना कोविडचा निधी वापरून हे कार्यान्वित झाले परंतु गेल्या दीड वर्षामध्ये या हॉस्पिटलमध्ये आता अत्यंत चांगली सुविधा कालपर्यंत या ठिकाणी चालू होती जवळजवळ चारशे डिलिव्हरी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही रुग्णालयात होत नाहीत त्या चारशे डिलेवरी महिन्याला या ठिकाणी होतात परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी भूलतज्ञ नसल्यामुळे आपण कंत्राटी पद्धतीने फुलतज्ज्ञ घेतो आणि आता त्यांचे पैसे देणं बाकी असल्यामुळे आज त्या ठिकाणी सिजरिंग होत नाहीत जवळ सतरा लाख रुपये या कंत्राटी पद्धतीने फुलतज्ञाचे द्यायचे आहेत खरं तर त्या ठिकाणी असलेले डॉक्टर प्रमोद बालावळकर असून देत निगूळकर असून देत तिथले यधिष्ठर असून देत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत महिलांना चांगली सेवा देत आहेत आज त्या ठिकाणी खरं तर आम्ही वर्षभरात या ठिकाणी अनेक वेळा मागणी केली की त्या ठिकाणी फर्निचर पाहिजेत थोड्या सुविधा अपुऱ्या आहेत त्या अपुऱ्या सुविधा दिल्या पाहिजेत परंतु शासन याकडे लक्ष देत नाही आपल्या माध्यमातून आरोग्य मंत्र्यांना जर त्यांच्या कामात वेळ मिळाला तर या ठिकाणी लक्ष द्यावा आणि या ठिकाणी ही यंत्रणा सुद्धा या ठिकाणी चांगलं करण्याचं काम या ठिकाणी खरं तर मगाशी अनेक लोकांनी शासनाच्या कायद्या व्यवस्थेच्या बाबत विषय मांडले खरं तर सुरक्षारक्षक मंडळ आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये रत्नागिरीमध्ये जुला सुरक्षा रक्षक मंडळ आहे की त्यातनं स्थानिक तरुणांना रोजगार देऊन शासनाच्या ज्या योग्य वेगवेगळ्या एम आय डी सी असून देत हॉस्पिटल असून देत वीज वितरण असून देत या ठिकाणी हे कर्मचारी दिले जातात आणि ते स्थानिक असतात कर्मचारी परंतु आता शासनाने सुरक्षा बल काढलंय अनेक या ठिकाणी बलं काढली त्यामुळे ही बल वापरत या ठिकाणी जातात सुरक्षा मंडळांनाच या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातल्या रोजगार मिळाला पाहिजे त्यासाठी ती मंडळ या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी ठेवण्याचं काम शासनाने केलं पाहिजे आणि त्या सुरक्षा रक्षकांची अनेक वर्षांची मागणी आहे की त्यांना ड्रेस कोड सुद्धा पोलिसांसारखं दिला पाहिजे सुद्धा मागणी या ठिकाणी आपण शासनाबाबत आपल्या मार्फत या ठिकाणी करत आहे तर या ठिकाणी आमचे संदीपन मामा भुमरे या ठिकाणी बसले आहेत एम आर जी एस योजना संपूर्ण राज्यामध्ये वापरली जाते परंतु गेल्या वर्षभरामध्ये शासनाच्या अनेक नियमामुळे एम आर जी एसचा एक रुपये सुद्धा निधी या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खर्च होत नाहीत ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक असून देत किंवा तिथले सदस्य असून देत हे निधी खर्च करण्यासाठी त्यांना खूप त्रास होतो कारण पैसे शेतकऱ्यांच्या कामगारांच्या खात्यात जाणार आहेत त्यामुळे अधिकारीसुद्धा या ठिकाणी कोणी त्यामध्ये प्रयत्न करत नाहीत त्यामुळे एम आर जी एसमध्ये काहीतरी योजना या ठिकाणी आपण अनेक योजना आणतो परंतु एम आर जी एसमध्ये आपण प्रत्येक योजना सांगितली आमच्याकडे बांबू लागवड आहे काजू लागवड हे एम आर जी एसमध्ये आहेत परंतु या योजना तर ए... त्यांची इम्प्लिमेशन होत नाही आणि त्यासाठी या योजनेमध्ये काहीतरी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी वेगळा नियम या ठिकाणी वेळला पाहिजेत की एम आर जी एसचे पैसे त्यातनं खर्च होतील तो शेवटचा विषय या ठिकाणी बोलतो की आमच्याकडे मोठ्या प्रमाणातले आंबा आणि काजू हे मोठी पिकं आहेत यावर्षी आम्ही कृषी मंत्र्यांकडे आणि इन्शुरन्स कंपनीकडे सातत्याने आंदोलनं केली आणि शेतकऱ्यांना जवळजवळ एकशे ऐंशी कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना मिळून दिले आहेत आणि या इश एकशे ऐंशी कोटीमध्ये आज या ठिकाणी दरवर्षी खरं तर आज अनेक त्रुटी या ठिकाणी आहेत आमच्याकडे एक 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 ठिकाणी सह्याद्रीचा भाग एक ठिकाणी अरबी समुद्र मध्ये मुंबई गोव्याचा हा हायवे त्यामुळे तीन प्रदेश या ठिकाणी विभागणी झालेली आहेत आणि त्यामुळे एका ठिकाणी मदत मिळते दुसऱ्या ठिकाणी मिळत नाही आणि त्यामुळे हे ट्रिगर पद्धत असतात म्हणजे ज्या ठिकाणी हवामान तंत यंत्र असतात ती यंत्र खरेदी वाढवली पाहिजेत आज पन्नास यंत्र आहेत त्यातली तीस पेक्षा जास्त यंत्र बंद आहेत आणि त्यामुळे शासनाने जवळजवळ अडीचशे पेक्षा जास्त यंत्र प्रत्येक या ठिकाणी मंडलमध्ये दिली पाहिजेत की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि या ठिकाणी नुकसान रुपये जास्त होईल आज पीक मिळ भात खरेदी सुद्धा शासनाने या ठिकाणी बोनस जाहीर केला परंतु अजूनही काही शेतकऱ्यांची पीक पाण्याला नोंद झाली नाही त्यांची सात नोंद झाली म्हणून असे शेतकरी वंचित राहिलेत त्यांचा पण लाभ या ठिकाणी व्हावा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनचं सा युट्यूब चॅनल